तर मित्रांनो, आज आपण अ, चोराडे मैदानात आहोत आणि आज अ, आपला सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासुर आणि चोराडेचा वादळ हे दो जोडी आज पळणार आहे. आज अ, वादळचे अ, म्हणजे थोडक्यात टीममधले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
हा, माझं नाव गोलू बोरे.
बरं, काय सांगाल, अ, आजचं मैदान तुमचं चोराडेचं मैदान आहे?
आमचंच मैदान आहे.
गावचं मैदान आहे?
हा, गावचं मैदान.
आणि स्वतःचं मैदान थोडक्यात.
गावचं स्वतःचं मैदान आहे. स्वतःचं.
मग काय सांगाल आजचं मैदान एकंदरीत अ, आपलं वादळ आलंय, मग वादळचा पायरा तुम्ही सांगा कोण असणार आहे आज?
हा. बकासूर.
बकासूर.
हा.
अ, कसं काय नियोजन झालं होतं काय?
नियोजन मागच्याच अं, एकोणतीसच्या मैदानात झालं होतं. एकोणतीसचं मैदान आपण घेतलं होतं मनोजदादा घोरपडेच्या वाढदिवसानिमित्तानं.
बरं.
तेव्हाच झालता पहिला, पण काही अडचण असताना आपला बैल पळवला नव्हता आपण.
हां हां बरं, अ, एकंदरीत अ, बकासूरचा पायरा म्हणजे थोडक्यात अ, वादळ आहे, कारण बकासूर तुम्हाला माहिती आहे बैलगाडी क्षेत्राचा देवच आहे.
हा. तो देवच आहे.
मग तर आज कसं काय वाटतंय एकंदरीत?
काय आता आमच्या आमच्या बैला जाती आहे नशिबाचं साथ द्यावं.
हां बरोबर, नक्कीच, कारण अ, पळणं पण खूप नशिबात असतं दा- बरोबर ना? म्हणजे एकंदर
बोलून नाही चालत तर आपला बी बैल पळाला पाहिजे.
बरोबर नाही, पण अ, त्याच्या पण नशिबात अ, त्याच्याबरोबर पळणं हे पण नशिबात असतं.
हा, नशिबाला.
कारण अ, तुम्हालाही माहिती आहे खूप वेटिंगवर असतात बकासूरला आणि आज आपला वादळ पण पळणार आहे. मला वादळबद्दल सांगा जरा, काय वादळबद्दल?
वादळबद्दल काय सांगायचं आता, दोन्ही खाली फिट पब्लिक नाही, दोन्ही खाली पब्लिकनं पळतो.
हां. हम्म.
पण आता दुसरी नेमका चौसा दात लावला.
बर.
बऱ्याच ठिकाणी पहिल्यांदा राहिला.
बर, अ, कित किती वर्षाचा साधारणतः वादळ?
आता वादळ झाला असेल तरी दोन वर्षाचा.
दोन वर्षाचा.
हा.
अ, आतापर्यंत म्हणजे अ, कुठून घेतलाय, कसं काय त्याचा इतिहास आहे?
माळशिरसमधून घेतला होता.
माळशिरसमधून घेतला होता.
तवा.
आणि कुणाच्या नावाने पळतो?
हे बापू शेठ पिसाळ पंधरा पंधरा चोराडे.
चोराडे यांच्या नावाने, म्हणजे आयोजकांचाच नंद आहे आणि आज खऱ्या अर्थानं चांगलं नियोजन आहे. अ, मैदान कसं आहे आजचं?
मैदान आता काय मैदान चांगलं आहे, पाट्या बिट्या खट्टा आहे.
कट्टा आहेत पाट्या. अ, गावचं मित्रांनो मैदान आहे. नक्कीच वादळ आज बकासूर सोबत पळणार आहे, बघू शकता आपण. दादा, तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच. तर मित्रांनो, वादळ आज बकासूर सोबत पळणार आहे.